ओम नमः शिवाय. हिंदू पंचांगानुसार महाशिवरात्री दरवर्षी फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला साजरी केली जाते, जी यावेळी सव्वीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी सुरू होईल आणि ही तिथी दुसऱ्या दिवशी म्हणजे सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी संपेल. हा दिवस भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या लग्नाचा दिवस मानला जातो आणि तो भक्ती आणि श्रद्धेने साजरा करण्याची परंपरा आहे. या दिवशी शिवलिंगाची पूजा केल्याने विशेष पुण्य मिळते, कारण भगवान शिव पृथ्वीवरील सर्व शिवलिंगांमध्ये वास करतात. असे म्हटले जात आहे की या महाशिवरात्रीला ग्रहांचे एक विशेष संयोजन तयार होत आहे, जे साठ वर्षांनंतर प्रथमच घडत आहे. या दिवशी महाशिवरात्रीचा उत्सव धनिष्ठा नक्षत्र, परिघयोग, शकुनीकरण आणि मकर राशीत चंद्राच्या उपस्थितीने साजरा केला जाईल. या दुर्मिळ योगायोगात पूजा केल्याने भक्तांना विशेष लाभ होतील. महाशिवरात्रीच्या दिवशी चार प्रहरांच्या पूजेला विशेष महत्त्व आहे, ज्यामध्ये श्रद्धेने आणि भक्तीने केलेली पूजा धन, कीर्ती, प्रतिष्ठा आणि समृद्धी आणते. मुलांशी संबंधित समस्या सोडवण्यासाठी ही साधना विशेषतः प्रभावी मानली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी योग्य वेळ आणि पूजेची पद्धत देखील महत्त्वाची आहे. पूजा चार प्रहरात केली जाते. याशिवाय शिवलिंगावर मध, दही, उसाच्या रसाने अभिषेक करणे शुभ आहे. रुद्राभिषेक करताना ओम पार्वतीपते नमः या मंत्राचा जप केल्याने जीवनातील संकटे दूर होतात आणि भगवान शिवाचे आशीर्वाद कायम राहतात. पूजेदरम्यान बेलपत्र, भांग, धथुरा, तुळशी, फळे, मिठाई आणि दक्षिणा अर्पण करणे देखील आवश्यक आहे. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.